एक दिन बिक जाएगा माटी के मोल, जग में रह जाएंगे प्यारे तेरे बोल. ला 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 ला. एक दिन बिक जाएगा माटी के मोल, जग में रह जाएंगे प्यारे तेरे बोल, प्यारे तेरे बोल. ला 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 ला. नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. पहा ना, आपले बोल असे असावे की ते कायमस्वरूपी राहावे. जरी मातीत मिसळले तरीसुद्धा आपल्या बोलाचा सुगंध सदैव दरवळत राहावा. कारण देह हा शेवटी कवडी मोलाचा असतो, पण आपले आचार विचार उच्चार आपले बोल कायम स्वरूपी ते राहत असतात, पाठीमागे अगदी अमर. मग देवानं जे दिलं आहे ना ते अगदी निमूटपणे स्वीकारावं, त्याला प्रत्युत्तर करत राहू नये. जे आहे ते गोड मानून घ्यावं आणि गोडपणे त्याचा स्वीकारावा. माझ्याच भावंडांना रंग गोरा दिला आहे आणि मलाच रंग का सावळा असा अट्टहास कधी करू नये. म्हणजे काय याचा अर्थ, तात्पर्य म्हणजे काय, जे आहे ते अगदी प्रसन्न मनानं स्वीकारायचं असतं. मग हे असंच का, हे तसंच का, हे माझ्याच बाबतीत का असं घडतं आहे, असं कोणताही कधी प्रश्न करू नये. जे पुढ्यात आलेलं आहे ना ते निमूटपणे स्वीकारावे. जेव्हा ताट वाढून येतं ना तेव्हा मला हे भाजी आवडत नाही किंवा ही आमटी आवडत नाही किंवा ही मेथी आवडत नाही, हे कारलं आवडत नाही असं न म्हणता जे ताट समोर आलेलं असतं ना ते प्रसन्न मनानं खायचं असतं, तरच ती प्रसन्नता आपणाला लाभत असते आणि ती प्रसन्नता शरीराला सुद्धा येत असते. काही लोकांना सवय असते पहा, सतत नावं ठेवायचं, सतत काही ना काहीतरी बोलत राहायचं. कितीही आपण दुसऱ्यासाठी चांगलं करा, अगदी साखरेत तळा, अगदी साखरेत घोळा आणि तुपात तळा असं बोललं जातं ना, तरीसुद्धा कारलं कडू ते कडूच. मग काही माणसं ही अशा प्रवृत्तीची असतातच पहा. कितीही त्यांच्याशी आपण आदराने वागा, प्रेमाने वागा, त्यांना कितीही मान सन्मान द्या, पण ते त्यांच्या मूळ पदावर जाणारच. त्यांची ती प्रवृत्तीच असते, त्यांच्यात बदल कधी होत नसतो. सतत टोमणे देणं, सतत नावं ठेवणं, सतत काही ना काहीतरी बोलत राहणं ही लोकांना सवय असते. म्हणजे ही अशी माणसं कधी समाधानी नसतात. जी सतत काही ना काहीतरी खोट काढत असतात ना, ती माणसं कधी समाधानी नसतात. मग ही घरातली वस्तू ही इथंच का ठेवली, ती तिथंच का ठेवली, सतत ते समाधानीच कधी नसतात. मग तो कचरा इथेच का लावला, मग हे भांडं इथंच का ठेवलं, ही तेलाची बॉटेल जाग्यावर का नाही ठेवली, म्हणजे असं सतत काही ना काहीतरी खोट काढायची लोकांना सवयच असते. मग अशी माणसं जी असतात ना, ही कधी समाधानी नसतात. त्याच्यामुळं सतत त्यांची चिडचिड चालू असते सतत. मग काही वस्तू कुठली असलं तरीसुद्धा मग ते गोंधळ घालतात. एखादी वस्तू नाही सापडली तरी गोंधळ घालतात. एखादं जर वस्तू काय तिथं पडली असेल कचरा, तर स्वतः ते काढणार नाही आहेत, दुसऱ्याला दोष देणार. काही गोष्टी आपण स्वतःही केला पाहिजेत, मग दुसऱ्याला दोष दिला पाहिजे. आधी आपल्याकडं पाहायचं आणि मग दुसऱ्याकडे बोट करायचं असतं ना. मग सतत दुसऱ्या माणसाला टोचायचं सवय असते. काही घरात पण अशी माणसं असतात, सतत घरातल्या त्या स्त्रीवर अरेरावी चालू असते सतत. मग हे ताटच असं आहे, हा पेलाच असा दिला, हा पेलाच का स्वच्छ नाही आहे, मग उठून तू पेला का तो स्वच्छ धुवून घेत नाही. सतत त्या स्त्रीला किंवा घरातल्या माणसांना का बोलायचं, आपलं काम आपणाला करता येत आहे ना, मग ते करावं ना. सतत काही लोकांना सवय असते सतत स्वतः समाधानी राहायचं नाही आणि दुसऱ्यालाही समाधानी राहू द्यायची नाही. सतत आणि सतत चिडचिड करायची सवय असते. शांत राहणं त्यांच्या कधी स्वभावात नसतंच मुळी. मग घरात काय, दारात काय किंवा समाजात काय, अशाच प्रकारची माणसं असतात. स्वतःही समाधानी राहायचं नाही आणि दुसऱ्यालाही समाधानी झालेलं पाहायचं नाही आहे. एखादं छान मस्तपैकी आपण गाणं गुणगुणत असतो आणि तेवढ्यात बाहेरून व्यक्ती येते आणि पटकन काहीतरी बोलून जाते. ती व्यक्तीचा एवढा मूड छान आहे आणि आपण का बोलावं हे लक्षात येत नाही. आपलं काम आपण करावं ना, कारण प्रत्येकाला हात दिलेले आहेत, पाय दिलेले आहेत, डोळे दिलेले आहेत. मग स्वतःचं काम स्वतः करायला काय हरकत आहे ना. अजूनपर्यंत सतत त्या स्त्रीवरच बळजबरी का करायची? मी म्हणते काही कामं आपण स्वतःही करणं गरजेचे आहेत ना. काही कामं आपण स्वतःही करणं गरजेचं आहे. सतत दोष देऊ नये तिला. आपण खेडेगावामध्ये ही प्रवृत्ती पाहतो, जास्त दिसते. ती नाही म्हणे ते काम स्त्रीचं आहे, तिनंच करायचं. बाहेरून आल्यानंतर जर कचरा दिसला, जर पायाला लागला तर त्या स्त्रीवर ओरडायचं, कचरा हा कसला आहे, काढला नाही का, काढायचं नाही का? स्वतः हातात केरसुनी घेऊन एवढं बोलेपर्यंत काढता येत नाही का कचरा? म्हणजे पहा, अशी प्रवृत्ती असते. काही माणसं अशी असतात ही कधी समाधानी नसतात. सतत चिडचिड, म्हणजे स्वतःचाही BP वाढवून घेणं, स्वतःची शुगर वाढवून घेणं आणि दुसऱ्याचाही BP वाढवणं आणि शुगर वाढवणं, अशा प्रवृत्तीचीही माणसं असतात.
पहा, मी पाहिलं शास्त्रज्ञांनी असं सिद्ध केलेले आहेत, ज्या माणसांना सगळं अगदी जिथल्या तिथं हवं असतं ना, नीटनेटकं, आणि ते दुसऱ्याकडून करून घेतात ना, अशा माणसांची शुगर ही वाढलेली असते. म्हणजे अशा माणसांना शुगर असते असं तज्ज्ञांनी सिद्ध केलेलं आहे. ज्या माणसांना सगळं शिस्तबद्ध हवं असतं, स्वतः न करता ते दुसऱ्यांकडून हवं असतं, अशी माणसं जे असतात ना, यांना शुगर असते असं बोललं जातं, असं सिद्ध केलेलं आहे. म्हणजे एकूण काय, आपण प्रसन्न राहावं आणि दुसऱ्यालाही प्रसन्न राहू द्यावं. जे मिळालं आहे ना त्यात समाधान मानावं, जे आहे ना त्यात सुखी राहावं, जे नाही ते आपलं नाही. मग माझ्याकडे पैसे असते तर मी हे केलं असतं, मी ते केलं असतं, मी असं केलं असतं, मी तसं केलं असतं, असं बोलण्यापेक्षा बोलून काय उपयोग आहे का? काहीच नाही आहे. जे आहे त्याच्यात समाधानी राहावं आणि त्याच्यातच सुख मानून घ्यावं. जर तरची भाषा बोलत राहू नये. जेव्हा आपल्या हातात येईल तेव्हा ते करून दाखवायचं असतं. सतत वारंवार कोणत्याही गोष्टी कधीच बोलायच्या नसतात. बरोबर आहे ना? एक दिन बिक जाएगा माटी के मोल, जग में रह जाएंगे प्यारे तेरे बोल. ला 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 ला. धन्यवाद.